shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक नमस्कार, मी मानसी. पाहूयात अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. महापालिकेच्या आरोग्य सेवांमध्ये सुधारणा न केल्यामुळे व परिणामी रँकिंग घसरल्यामुळे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अनिल बोरगे यांच्यावर कारवाईचा बडगा उगारत त्यांना सक्तीच्या रजेवर पाठवण्यात आले आहे. त्यानंतर आता आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी संपूर्ण विभागाच्या संपूर्ण कामकाजाच्या चौकशीचे आदेश जारी केले आहेत. चौकशीसाठी 3 सदस्यीय समिती नियुक्त करण्यात आली आहे. चौकशी समितीतील मुख्य लेखा परीक्षक डॉक्टर अनिल बोरगे यांचे एकत्रित फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले आहे. त्यामुळे आयुक्त नक्की या कारवाईबाबत गंभीर आहेत का असा सवाल उपस्थित केला जात आहे. अहिल्यानगर शहरातील बालिकाश्रम रोडवर असणारे थडग्यांचे अतिक्रमण काढावे या मागणीसाठी आमदार जगताप यांच्या नेतृत्वाखाली हिंदू बांधवांनी मनपा आयुक्त यशवंत डांगे यांची भेट घेत मागणी केली आहे. यावेळी आयुक्त यांनी 15 दिवसाची मुदत मागत लेखी आश्वासन आमदार जगताप यांना दिले. अहिल्यानगर शहरातील सर्वच रस्त्यावरील असलेले व वाढत चाललेले अवैध मजार व थडगे त्यात जाणून बुजून काही वरिष्ठ समाजाकडून अनधिकृतपणे रस्त्याच्या कडेला अनेक ठिकाणी हिरवी चादर टाकून थडगे मजार निर्माण केलेले आहेत असे निवेदनात म्हटले आहे. अहिल्यानगर हे जिल्ह्याचे ठिकाण असून या ठिकाणी माळीवाडा, पुणा बस स्टॉप आणि तारकपूर ST stand अशा नावाने ओळखले जातं. तारकपूर भागातील स्टँडला लोकशाहीर अण्णाभाऊ साठे बसस्थानक असे नामकरण करण्याची मागणी नागरी उड्डाण व सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांना भारतीय जनता पार्टी दलित अहिल्यानगर शहर जिल्हाध्यक्ष सरचिटणीस राजेंद्र घोरपडे यांनी निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी आमदार संग्राम जगताप, भारतीय जनता पार्टी दलित अहिल्यानगर शहर अध्यक्ष सरचिटणीस राजेंद्र घोरपडे, अशोक भोसले, शीतल गाडे, येशुदास वाघमारे, सुनंदा कांबळे, बाबासाहेब चांदणे आदी उपस्थित होते. नेप्ती उपबाजार समितीच्या 7 एकर जागेमधून मोठ्या प्रमाणात 2 ते 3 महिन्यांपासून मुरमाचे उत्खनन चालू आहे. 20-20 फुटांचे खड्डे पडले आहेत. वेळोवेळी तहसीलदार यांना निवेदन दिलेले आहेत. उत्खनन करणाऱ्या टोळींचा म्होरक्या पुण्यातून हे काम करत आहे. त्यातीलच एक म्होरक्या जामिनावर बाहेर असून त्याच्या नेतृत्वाखाली ही टोळी केडगावमध्ये काम करत आहे. तरी तहसीलदार संजय शिंदे यांनी या जागेचा पंचनामा करून मार्केट कमिटीचे संचालक मंडळ सचिव फौजदारी गुन्हा दाखल करावा अशी मागणी माजी नगरसेवक अमोल येवले यांनी निवेदनातून केली आहे.
महिलेची फसवणूक करून खरेदी केलेल्या मालमत्तेचा व्यवहार बेकायदेशीर ठरवण्यात आला. वरिष्ठ स्तर दिवाणी न्यायाधीश डी. डी. कर्वे यांनी हा निर्णय दिला आहे. सुमन नवले यांची भिस्ताबाग भागातील मालमत्ता तोतिया महिलेला दाखवून आरोपी जगन्नाथ बाबूराव उगले, सुनील रावसाहेब उगले, हनुमान अर्जुन ढोले, बापूराव भानुदास वाघमारे, संजय गंगाधर ठोकळ, निनाशा अकल्या भोसले यांनी या जागेची बनावट मतदान ओळखपत्र दाखवून परस्पर विक्री केली होती. सावेडी तलाठ्यांनी या जागेच्या खरेदी खताची नोंद लावण्यासाठी नोटीस पाठवली. त्यावेळी ही बाब नवले यांची छाया नवले यांच्या निदर्शनास आली. त्यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहता हा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.